नमस्कार मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी आणि आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक असे शेंगदाणे गुळाचे लाडू. त्यासाठी मी इथे घेते एक वाटी शेंगदाणे, त्याच वाटीने मी इथे पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, 2 मोठे चमचे तीळ आणि 2-3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. सर्वात पहिल्यांदा इथे आपल्याला एकदम कमी गॅसवरती शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे आणि शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जळू द्यायचे नाहीत, त्यामुळे आपले लाडू करपट लागू शकतात. हे बघा, शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅस बंद करून किंवा गॅसची फ्लेम एकदम कमी करून त्यामध्ये आपल्याला तीळ पण भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे थंड होऊ द्यायचे आहेत, लगेच मिक्सरमध्ये बारीक करायचे नाही आहेत. हे लाडू बनवायला जेवढे सोपे आहेत ना, तितकेच ते खायला पण खूप पौष्टिक आहेत. उपवासासाठी नाही तर तुम्ही रोज पण लाडू बनवून खाऊ शकता. हे लहान मुलांना पण डब्यात देऊ शकता. खूप छान बनतात हे लाडू आणि खायला पण खूप छान लागतात. आणि बनवायला तर काय 10 ते 15 मिनिटात होतात. हे बघा, मी इथे तीळ पण छान भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. कढईचं गरम आहे त्यामुळे मी त्यामध्ये तुपाची वाटी पण ठेवलेली आहे, म्हणजे तूप पण आपलं थोडंसं पगळेल. शेंगदाणे त्याचे सालं न काढताच बारीक करून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे मी अर्धे तीळ घालून घेते. अर्धे तीळ आपण नंतर लाडूला वरतून लावणार आहोत. पहिल्यांदा फक्त शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत, बघू शकता. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आम्हाला जास्त गोड नको होते म्हणून मी पाऊण वाटीच गूळ घातलेला आहे. तुम्हाला जास्त गोड हवे असतील तर तुम्ही पूर्ण एक वाटी गूळ घातला तरी चालेल. हे बघा, गूळ घातल्यानंतर हे थोडं जास्त वेळ मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याचे लाडू बांधता येतील व्यवस्थित. त्यामध्ये दूध किंवा पाणी घालायचं नाही आपल्याला बिलकुल पण. तुम्ही असे जरी लाडू बांधले तरी पण बनतील ह्याचे, कारण आपण गूळ घातल्यानंतर थोडं जास्त वेळ फिरवलेला आहे मिक्सरला. आता वरतून तूप घालून घ्यायचं आहे. हे बघा, तूप घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण हे, म्हणजे तूप पूर्ण शेंगदाण्याचे पूर्ण कणाकणाला लागलं पाहिजे. आता लाडू बांधून घेऊया. हे बघा, छान लाडू बांधता येतात ते. पाणी टाकलेलं नाही आपण अजिबात पण, आणि दूध पण टाकलेलं नाही, गरजच पडली नाही आपल्याला टाकायची. जर तुम्हाला वाटत असेल खूप कोरडं कोरडं वाटतंय तर तुम्ही पुन्हा मिक्सरमध्ये घालून थोडंसं याला बारीक करून घ्या आणखी. जेवढा जास्त वेळ फिरवता मिक्सरला तेवढं ते लाडू बांधण्यासाठी योग्य होतं. हे बघा, किती छान लाडू तयार झालेले आहेत आपल्या इथे, किती छान दिसत आहेत पण.
रोज सकाळी मुलांच्या टिफिनमध्ये 2 लाडू जरी दिले तरी खूप छान बने, ते एकदम आनंदाने खातील. बघू शकता इथे मी सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. हे बघा किती छान दिसत आहेत आपले लाडू. खूप छान झालेले आहेत लाडू आणि खूप झटपट बनते ही रेसिपी. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे लाडू आवडले असतील तर नक्की कळवा मला आणि तुम्हीही बनवून बघा एकदा आणि तुमचे लाडू कसे बनले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.